Suresh धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. Suresh Dhas आणि धनंजय मुंडेंमध्ये डील झाल्याचा आरोप राऊतांनी केलाय. दरम्यान राऊतांच्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
बीड हत्या खंडणी प्रकरणी धनंजय मुंडेंवर टीकास्त्र डागणारे सुरेश धसच विरोधकांच्या टार्गेटवर आलेत. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर संजय राऊतांनी धसांवर एक गंभीर आरोप केला आहे. धस एखादी डील पदरात पाडून शांत बसणार असा खळबळजनक आरोप राऊतांनी केला आहे.
डील झाल्याशिवाय Suresh Dhas ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीने त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, Suresh Dhas माघार घेतली. त्यांची ती परंपरा आहे, एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील.
इंटरनॅशनल स्पीकर आहे. इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही. आणि संतोष देशमुखचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर कृषी विभागातला जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीमध्ये मी 20 तारखेला त्या ठिकाणी बोलेल.
Dhananjay Munde आणि सुरेश धसांच्या भेटीवरनं संजय राऊतांनी बावनकुळे आणि फडणवीसांवर देखील निशाणा साधलाय. सुरेश धसांना त्यांच्याच बॉसनं ट्रॅपमध्ये पकडलंय का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं. तुम्ही भेटून यायला पाहिजे. राजकारणामध्ये जरी तुमची कटुता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे म्हणून मी ते गेलतो, ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं. बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं, पण एक आहे की 4.5 तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला, हे मात्र खरं.
असं आहे की मग बावनकुळे त्यांचे बॉस आहेत ना, ते म्हणतात Devendra Fadnavis आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी ह्या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ट्रॅपमध्ये कोण पकडतं कशाला आणि का पकडतील ट्रॅपमध्ये? ज्या क्षणी तिकडे आकाच्या आका आले त्या क्षणी त्यांनी त्या बैठकीतून बाहेर पडायला पाहिजे होतं. याला नैतिकता म्हणतात.
संजय राऊतांनंतर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी देखील धसांवर निशाणा साधलाय. Suresh Dhas आणि धनंजय मुंडेंमध्ये सेटलमेंट झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
त्याच्यात तर आम्ही सगळ्यांनीच म्हटलंय, Sanjay Raut कशाला, सगळ्यांनीच म्हटलंय की नक्कीच त्यांच्यात काहीतरी राजकीय सेटलमेंट झाली आहे. कारण कुठे ना कुठे मला वाटत होतं की एकतर मी सुरेश धसांना 2012 पासून ओळखते. हा व्यक्ती कोणाच्या विरुद्ध म्हणजे एका सामान्य कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी लढत असेल असं मला कधीही वाटलं नाही.
14 फेब्रुवारी रोजी सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट झाल्याचं समोर आलं होतं. दरम्यान यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चाही रंगल्या होत्या. धनंजय मुंडेंच्या डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी सुरेश धसांनी मुंडेंची भेट घेतली. एखादी व्यक्ती आजारी असल्यास त्यांची भेट घेणं चुकीचं आहे का, असा सवाल धसांनी केला होता. दरम्यान सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये 4.5 तास चर्चा झाल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं होतं. म्हणजेच धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी धसांनी घेतलेली भेट ही पहिली, तर बावनकुळे सांगतात ही भेट दुसरी होती. त्यामुळे धसांच्या या भेटीवरनं राजकारण तापलं असून विरोधकांनी त्यांना धारेवर धरत आरोप केलेत. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर त्यांच्यावर आरोपांची मालिका सुरू आहे. दरम्यान आता Sanjay Raut आणि दमानिया यांनी आरोप केल्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. विकास मानेसह ओम देशमुख, Zee 24 Taas, Mumbai.